कधी तुम्हाला असं वाटलंय का की शरीर थकल्यासारखं वाटतं, चेहऱ्यावरचं तेज हरवलंय, पचनसंस्था बिघडलीये, स्मरणशक्ती कमी झालीये आणि दिवसभर ऊर्जा संपल्यासारखं वाटतं? जर हो, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण मी सांगणार आहे चार अशा चमत्कारी पदार्थाविषयी जे रोज सकाळी खाल्ले तर फक्त काही दिवसांचं तुमच्या शरीरात इतके जबरदस्त बदल दिसतील की तुम्ही स्वतः थक्क व्हाल. मी जवळजवळ 20 ते 30 वर्षापासून याचा वापर मी माझ्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये करतीये. तर याचे मला खूपच सारे असे फायदे भेटलेले आहे आणि मी खूपच निरोगी असं आयुष्य जगत आहे. तर चला, हे चार पदार्थ कोणते आहेत? हे चार पदार्थ म्हणजे हे सगळं आपल्या स्वयंपाकघरात असतं, पण त्यांना योग्य पद्धतीने म्हणजे रात्री भिजवून सकाळी खाल्ल्यास ते शरीराला अमृतासारखे फायदे देतात. आज आपण जाणून घेणार आहोत हे चार पदार्थ शरीरात नेमके काय बदल घडवतात, त्यांना कधी आणि कसे खावं, किती खावं आणि त्यामागचं विज्ञान काय सांगतं. तर चला सुरू करूया आपल्या शरीरात ऊर्जा, आरोग्य आणि तेज परत आणण्याचा प्रवास. सुरुवात करूया एका छोट्या गोष्टीने. एकदा एका वृद्ध आयुर्वेदाचार्यांकडे एक तरुण मुलगा गेला. तो मुलगा खूप अशक्त दिसत होता, थकलेला, चेहऱ्यावर चमक नव्हती, केस गळत होते आणि पोटाच्या तक्रारी सतावत होता. तो म्हणाला, गुरुजी, मी कितीही खाल्लं तरी शरीरात ताकद येत नाही, चेहऱ्यावर तेज नाही, दिवसभर थकवा जाणवतो. काही उपाय आहे का? गुरुजींनी हसून सांगितलं, मुला, रोज सकाळी फक्त चार गोष्टी खायला सुरू कर आणि एका महिन्यानंतर पुन्हा माझ्याकडे ये. मुलाने रोज रात्री त्यांना पाण्यात भिजवून ठेवायला सुरुवात केली आणि सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी खायला लागला. फक्त 30 दिवसांत त्याच्या शरीरात एवढे बदल दिसले की गावातला प्रत्येक जण आश्चर्यचकित झाला. त्याचा चेहरा तेजस्वी झाला, ऊर्जा दुप्पट वाढली, पचन सुधारलं, स्मरणशक्ती तीव्र झाली. गुरुजींनी सांगितलेलं त्याला खरं वाटलं. ही गोष्ट आजचा विज्ञानेही सिद्ध केली आहे. जेव्हा आपण हे पदार्थ भिजवून खातो तेव्हा त्यातील पोषक घटक सक्रिय होतात, पचायला सोपे होतात आणि शरीर त्यांचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतं. तर हे चार पदार्थ कोणते आहेत, तर हे आता आपण जाणून घेऊया. तर त्याच्यातलाच पहिला पदार्थ जो आहे काळा मनुका. तर शक्यतो आपल्याला काळ्याच मनुक्याचा वापर करायचा आहे. आता पहिल्यांदा जाणून घेऊया काळा मनुका का इतका खास आहे. काळा मनुका म्हणजे नैसर्गिक आयरनचा खजिना. जर तुम्हाला रक्तशुद्धीकरण किंवा हिमोग्लोबिन वाढवायचे किंवा चेहऱ्यावरचा तेज परत आणायचा असेल तर रोज सकाळी 7-8 काळे मनुके भिजवून खा. त्याचं पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकली जातात, चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो आणि केस गळणे खूप कमी होतं. हे विशेषतः महिलांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण हिमोग्लोबिनची कमतरता दूर करण्यात काळा मनुका रामबाण उपाय आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच काळा मनुका पाण्यामध्ये भिजून खात असाल तर त्याचे प्रमाण अगोदर कमी ठेवायचं आहे. नंतर जसं जसं तुम्ही घेत जाताल तसा तसा त्याचं प्रमाण वाढवायचं आहे. म्हणजे शक्यतो आधी सुरुवातीला 2 ते 3 मनुके पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. यानंतर येतो अंजीर. हा छोटासा पण जबरदस्त पॉवर हाऊस आहे. अंजीरमध्ये इतका भरपूर फायबर आहे की ज्यांना पचनाच्या समस्या आहेत, बद्धकोष्ठता आहे किंवा ॲसिडिटीचा त्रास आहे, त्यांच्यासाठी हा वरदान ठरतो. रात्री 2 अंजीर पाण्यात भिजवून सकाळी उपाशीपोटी मऊ झाल्यावर खा. इतका सोपा आहे. यामुळे पचन सुधारतं, पोट साफ राहतं, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि हाडं मजबूत होतात, कारण अंजीरमध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात आहे. आजकाल डायबेटीस असलेल्या लोकांसाठी हे खूप फायदेशीर ठरतं, कारण ते रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतं. तिसरी गोष्ट म्हणजे बदाम. हे आपण लहानपणापासून ऐकलंय की बदाम खा, त्यामुळे मेंदू तेजस्वी होतो. आणि खरं, रोज सकाळी 5-6 बदाम भिजवून खाल्ल्यास स्मरणशक्ती, लक्ष केंद्रीकरण आणि मेंदूची कार्यक्षमता जबरदस्त वाढते. यातील व्हिटॅमिन ई आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मेंदूला पोषण देतात, हाड मजबूत करतात आणि शरीरातील वाईट कोलेस्टेरॉल कमी करतात. भिजवल्या बदामांची साल पाडून खाल्ल्यास त्यातील पोषक घटक शरीराला अधिक सहजपणे मिळतात. विशेषतः विद्यार्थी, ऑफिसमध्ये काम करणारे किंवा तणावग्रस्त लोकांसाठी बदाम म्हणजे मेंदूचा इंधन आहे. आणि शेवटी येतो अक्रोड, ज्याला ब्रेन फूड म्हटलं जातं. याची रचना मेंदूसारखीच दिसते. आणि हे योगायोग नाही. अक्रोडमध्ये असतात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स, जे मेंदूचं आरोग्य सुधारतात, हृदयाला बळकट करतात, तणाव कमी करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढतात. फक्त एक अक्रोड रोज भिजवून खाल्ले तरी शरीराला जबरदस्त फायदा होतो. पण लक्षात ठेवा, अक्रोड गरम असतात, त्यामुळे जास्त खाल्ल्यास उष्णता वाढू शकते. आता तुम्हाला प्रश्न पडेल की पदार्थ नेमके कधी आणि किती खावेत. सगळ्यात योग्य वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी खा. रात्री हे 4 पदार्थ वेगवेगळ्या भांड्यात स्वच्छ पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर सर्वात आधी त्यांचं पाणी प्यावं आणि नंतर ते पदार्थ खावे. असं केल्याने शरीर त्यातील पोषक घटक संपूर्णपणे शोषून घेतात. फक्त लक्षात ठेवा, प्रमाण महत्वाचं आहे. 7-8 काळे मनुके, 2 अंजीर असावेत आणि 5-6 बदाम असावेत. आणि 1-2 अक्रोड जास्त खाण्याचा लोभ करू नका, कारण शरीराला रोजच पोषण हळूहळू दिलं तरच दीर्घकाळ परिणाम दिसतात.
जर तुम्ही हे 4 पदार्थ रोज सकाळी खायला सुरुवात केली तर फक्त काही आठवड्यांत शरीरात आश्चर्यकारक बदल दिसतील. चेहऱ्यावर तेज वाढेल, ऊर्जा दुप्पट होईल, पचनसंस्था सुधारेल, स्मरणशक्ती तीव्र होईल आणि तुमचं शरीर आतून ताजं, तरुण आणि निरोगी बनेल. तर मित्रांनो, आरोग्याचा खजिना आपल्या स्वयंपाकघरातच आहे, फक्त त्याचा योग्य वापर करणं महत्त्वाचं आहे. आजपासून हे 4 पदार्थ रात्री भिजवून ठेवा आणि उद्यापासून सकाळी त्यांचं अमृतासारखं सेवन सुरू करा. आणि याचं सेवन चालू केल्यानंतर किती दिवसामध्ये तुमच्यामध्ये किती फरक पडला आहे आणि काय काय फरक पडला आहे हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, तुम्ही मला कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आरोग्याच्या या टिप्स तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.